परमेश्वराचा दरबार आहे आणि म्हणूनच भगवंताचा गजर आपण या दरबारामध्ये केला पाहिजे. मग जे सजीव आहेत ते भगवंताचा गजर करतात, परंतु ते जे निर्जीव आहेत ते सुद्धा परमेश्वराचा गजर करत असतीलच ना. तर संत सांगतात, टाळ बोले चिपुळीला, टाळ बोले चिपुळीला, नाच माझ्या संग.
टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संगे, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संगे.
देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
त्या टाळाचा आणि त्या चिपळ्यांचा तो संवाद चालू आहे, लक्षात घ्या. तो टाळ त्या चिपळीला काय म्हणतो? टाळ बोले चिपुळीला नाच माझ्या संग,
टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग,
देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
आम्हाला नाचायची भारी हौस असते, आम्ही लग्नांमध्ये नाचत असतो, परंतु संत म्हणतात की बाबा रे, तुला जर तुझं जीवन जर घडवायचं असेल ना, तर तुला त्या परमेश्वराच्या दरबारामध्ये नाचावं लागणार आहे, त्या भक्तीमध्ये तुला रममाण व्हावं लागणार आहे, लक्षात घे. मग त्या परमेश्वराच्या भक्तीमध्ये रममाण होण्यासाठी काय करावं लागेल, तर तो जो अभंग आहे ना, त्या अभंगाच्या त्या तालानुसार आम्हाला त्या परमेश्वराची ती भक्ती करावी लागणार आहे. त्या तालावर आम्हाला तो आमचा तो सूर धरावा लागणार आहे. मग त्या परमेश्वराकडे जाण्यासाठी काही अशी विशिष्ट पद्धत असेल ना, काही प्रोटोकॉल असेल, काही नियम असतील, अमक्या अमक्याने जावं असा काही ठराव मंजूर झालेला आहे का? तर संत सांगतात, दरबारियाने रंक आणि राव,
दरबारियाने रंक आणि राव,
सारे एक रूप नाही भेदभाव.
सारे एक रूप नाही भेदभाव.
त्या परमेश्वराच्या दरबारामध्ये जाण्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारचा भेदभाव करायची गरज नाही. आम्ही कुणीही असू द्या, श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, आम्ही त्या परमेश्वराकडे जाऊ शकतो. तिथे कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून ते म्हणतात, नाचू गाऊ या हो सारे होनी संग,
नाचू गाऊ सारे होऊनिया संग,
देवाजीच्या दारी आज रंगला भंग. ऐकू द्या.
तिच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
टाळ बोलची पोळीला नाच माझ्या संग,
टाळ बोलची पळीला नाच माझ्या संग,
देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
मग बाबा रे, तुला जीवन जगायचं का? मग तू जीवन कसं जगणार आहेस? जनसेवे पायी काया झिजवावी, जनसेवे पायी काया झिजवावी,
जनसेवे पायी काया भिजवावी,
घाव सोसुनिया मने विझवावी.
घाव सोसुनिया मने विजवावी.
आम्ही जेव्हा देवाजवळ जातो ना, आम्ही देवाजवळ गेल्यानंतर आम्ही देवाला अनेक प्रकारच्या त्या तक्रारी करत असतो. हे देवा बघ ना रे एकदा. प्रत्येकाला असं वाटतं की मी तर चांगला आहे, मग माझ्यासोबतच असं का होतं? प्रत्येकाला असं वाटत असतं. परंतु प्रत्येकाची काही ना काहीतरी कुठेतरी चूक घडलेली असते आणि म्हणून आपल्यासोबत त्या गोष्टी घडत असतात. आमचे जालन्याचे बाबा नेहमी सांगतात, पाप करे तू और धोए गंगा, किसको फंसा रहा है? खुद को, गंगा को या दुनिया को? कोणाला फसवतोयस बाबा तू?
आणि म्हणून हे असं केल्यानंतर काही होणार नाहीये. मग तुला काय करावं लागणार आहे? जनसेवे पायी काया झिजवावी, जन
जनसेवे पायी काया भिजवावी,
घाव सोसुनिया मने विझवावी.
धाव सोसुनिया मने विजवावी.
आता योग्यानं कालचा व्हिडिओ टाकला पुन्हा. नाही बाबा तिथं
ताल देऊनी हा, ताल देऊनी हा बोलतो मृदंग.
ताल देऊनिया बोलतो मृदंग,
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
टाळ बोलीची पोळीला नाच माझ्या संग.
टाळ बोलीची पोळीला नाच माझ्या संग,
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
आजकाल कार्यक्रमाचा
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
महाभारताचा प्रसंग चालू होता, युद्धाला सुरुवात होणार आहे. आणि त्यावेळेस अर्जुन आता भगवंताला म्हणतो की हे देवा, जेव्हा अर्जुन चाप उभारुणी श्रीकृष्णाप्रती बोले, पाहू दे मज झुंजावयासी कोण कोण वीर आले. अरे देवा, मला बघू तर दे की मला या ठिकाणी मारण्यासाठी कोण आलेलं आहे. आणि आता भगवंतांनी त्या ठिकाणी माझा रथ देवा दोन्ही सैन्यामध्ये ठेवा, माझा जो रथ आहे ना देवा हा दोन्ही सैन्याच्या अगदी मधोमध लावा. आणि आता त्यावेळेस भगवंतांनी रथ लावलेला आहे, परंतु देवाने रथ लावताना मात्र हुशारी केलेली आहे. त्यावेळेस भगवंतांनी रथ कुठे लावला? पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य यांच्या समोर रथ लावलेला आहे. आणि आता अर्जुन म्हणतोय, देवा अरे यांना मी मारणार कसा, यांच्याच तर अंगा खांद्यावर मी मोठा झालो नाही. पितामह, ज्यावेळेस मी लहान होतो ना त्यावेळेस लहान असताना मी अगदी पळत जायचो रे. माझ्या भावंडांनी केलेल्या छोट्या छोट्या चुका मी त्या पितामहांना सांगायचो आणि पितामह माझ्या डोक्यावरनं हात फिरवायचे रे देवा, आणि यांच्यावर मी बाण उगारू. हे द्रोणाचार्य ज्यांनी मला हात धरून बाण कसा मारायचा ते शिकवलेलं आहे.
आज त्यांनी शिकवलेली विद्या मी त्यांच्यावर उगारू. सांगणार आहे देवा कसं करू, मला काहीच समजत नाहीये. आणि आता भगवंतानी अर्जुनाला जीवनाची काही मर्म सांगितलेली आहे. त्यावेळेस प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस जर भगवंताने रथ दुर्योधनाच्या समोर लावला असता, कर्णाच्या समोर लावला असता, दुःशासनाच्या समोर जर लावला असता तर गीता जन्माला आली नसती. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या, सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आणि आता भगवंत सांगतात की वासांशी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि नन्यानि संयाति नवान देही. याचं ज्ञानेश्वर माऊली फार सुंदर वर्णन करतात. ते म्हणतात की जैसे जीर्ण वस्त्र फेडिजे मग नवे मेडिजे, तैसे देहांतरा ते स्वीकरिजे चैतन्यनाथे. मनुष्य जुनं वस्त्र टाकून नवीन वस्त्र धारण करत असतो, अगदी तशाच पद्धतीने हा आत्मा हे शरीर जीर्ण झालं की ते टाकून देत असतो आणि नवीन धारण करत असतो. तू ज्यांना काका मामा आजोबा समजत आहेस ना, हे फक्त तुझ्या ह्याच जन्मापुरते आहेत. असे अनेक जन्मांमध्ये तुला अनेक नातेवाईक भेटत गेलेले आहेत. आणि म्हणून अर्जुना मार, तुला आता धर्म आठवतोय. ही अधर्माच्या बाजूने उभी आहेत म्हणून यांना मारू नको, तर ही शंड आहेत म्हणून यांना मार. या ठिकाणी एक कथा मला आठवते. थोडा इको कमी राहू द्या दादा, साऊंड सिस्टीम वाले तुम्ही इकडे सारखा, विश्वनाथ बाबा इकडे सारखा तुम्ही, मला त्याचं तोंड दिसू द्या. सगळं घोंग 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 ऐकतोय, क्लिअर कर थोडं व्यवस्थित. असंच आपल्या गावासारखं एक गाव होतं. त्या गावाच्या बाहेर एक वडाचं झाड होतं. त्या झाडाखाली एक अजगर राहायचा. तिथनं जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना गिळून टाकायचं, खाऊन टाकायचं. दिवसांमागं दिवस जात होते, लोक घाबरत होते, जात नसत तिकडे. प्रश्न निर्माण झाला, काय करावं? एके दिवशी एक संत महात्मे, आमच्या हरसुलच्या बाबांसारखे एक आचार्य त्या रस्त्याने जात होते. आणि जात असताना त्या साधूने त्या अजगराकडे पाहिलं आणि विचारलं, म्हणे का रे बाबा? म्हणे काय महाराज? अरे म्हणे गधड्या किती पाप करतोस, मागच्या जन्मी तू इतकं पाप कर्म केलंस म्हणून तू या जन्मी अजगर झाला, या जन्मी तू पाप केलं, पुढच्या जन्मी काय होशील, कधी विचार केलायस का? अजगरालाही प्रश्न पडला, म्हणे हो महाराज अगदी बरोबर आहे, तुमचंही खरं आहे, या जन्मी जर मी पाप केलं तर पुढच्या जन्मी काय होईल, मागच्या जन्मी पाप केल्यामुळे मी अजगर झालो. म्हणे मग काय करू? म्हणे एक काम कर, हे माणसं खाणं बंद करून टाक. म्हणे चालेल. म्हणे हो.
काय हरकत नाही. आता त्याने ते माणसं खाणं बंद केलं. गावामध्ये चर्चेला उदाहरण आलं, कोणी म्हणे उपदेश घेतला, कोणी म्हणे माळ घातली. आजगर शुद्ध शाकाहारी झालं. आता त्या आजगराला कोणी घाबरत नसत. दिवसांमागून दिवस जात होते, बरेच महिन्यांमागून महिने उलटून गेले. आता माणसं तिथनं जायचे यायचे, लहान मुलं त्याच्या आजूबाजूला गिरट्या घालायचे, कोणी दगड मारायचं, त्याच्या अंगातनं तो रक्तस्राव होऊ लागला, ती घाण होऊ लागली. मरणप्राय अवस्था त्या अजगराची झालेली होती. आणि काही दिवसांनी परत ते संत त्या रस्त्याने जात असताना त्या संतांनी त्या अजगराची अवस्था पाहिली आणि त्या अजगराला विचारलं, म्हणे का रे बाबा, काय महाराज तुझी अशी अवस्था कोणी केली? म्हणे याच बोरीच्या लोकांनी केली. अरे पण का? म्हणे बाबा तुम्हीच सांगितलं होतं कोणाला खाऊ नको, मारू नको, काहीच करू नको. म्हणे मग मी काहीच केलं नाही, म्हणे कोणालाच खाल्लं नाही, काहीच केलं नाही, म्हणे पडून राहायचो. साधूंनी सांगितलं की म्हणे बाबा रे, मी तुला माणसं मारू नको असं सांगितलं होतं, परंतु निदान स्वतःच्या संरक्षणासाठी फुस्त करशील का नाही का? तुम्हाला तुमच्या जीवनाचा एक दायरा ठरवायचा आहे, त्या दायऱ्यामध्ये तुम्हाला तुमचं जीवन जगायचंय, लक्षात घ्या. आणि तोच दायरा कशा पद्धतीने तयार करायचा याचं तत्वज्ञान आम्हाला श्रीमद भगवद्गीता शिकवत असते. आणि त्या गीतेच्या माध्यमातून जर आम्ही जीवन जगलो ना, तर खऱ्या अर्थाने आम्हाला त्या जीवनाची ती मर्म समजल्याशिवाय राहणार नाही. मग हे सर्व सांगण्याचं ही जी तत्व आहे, ही सांगण्याचं काम कोण करत असतं तर संत करत असतात. लोकांना भ्रम झालेला आहे, लोकांच्या मनामध्ये संभ्रमित अवस्था झालेली आहे, लोकांना समजत नाहीये काही. लोकांना असं वाटतं की संतांजवळ गेलं, साधूजवळ जर गेलं तर ते आपल्याला संन्यासी करून टाकतील, असं अजिबात नाहीये. संतांजवळ जर गेलात तर तुम्हाला तुमचं जीवन कसं जगावं हे तत्वज्ञान संत सांगत असतात. फक्त आम्ही तिथपर्यंत गेलं पाहिजे. मग संतांजवळ गेल्यानंतर मानवी जीवनाचं काय होतं तुम्ही कधी विचार केलाय का? तर संत तुकोबाराय आपल्याला सांगत असतात, संताने सरिता केले तैशा परी, संताने सरिता केलो तैशा परी,
संताने सरिता केले तैशा परी, संताने सरिता केले तैशा परी.
चंदनाने बोरी व्यापिल्या,
चंदनाने बोरी व्यापिल्या,
चंदनाने बोरी व्यापियेल्या,
चंदनाने बोरी व्यापिल्या,
संताने सरिता केलो तैशा परी, संताने सरिता केलो तैशा परी.
संताने सरिता केलो तैशा परी, संताने सरिता केलो तैशा परी.
संत आमच्या मानवी जीवनाला आकार देण्याचं काम करत असतात आणि म्हणून आम्ही त्या संतांच्या सहवासामध्ये गेलं पाहिजे. त्या संतांच्या सहवासामध्ये जर आम्ही गेलो ना तर आमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्हाला तुमचं जीवन दुरुस्त करायचं का, त्याला सुधरवायचं का, मग तुम्ही काय करणार? तर तुम्हाला संत सहवास गरजेचा आहे. मग संतांच्या जवळ गेल्यानंतर काय होतं, त्या दृष्टांताच्या माध्यमातून सांगता का आम्हाला? तर ते सांगतात, चंदनाने बोरी व्यापियेल्या.
चंदनाने बोरी व्यापिल्या,
चंदन ज्याप्रमाणे त्या चंदनाने त्या बोरीनं व्यापून घेतलेलं आहे ना, अगदी तशाच पद्धतीने त्या संत महात्म्यांनी तुमच्यात असलेल्या सगळ्या दुर्गुणांना झाकून टाकलेलं आहे. आणि म्हणून तुमच्यातले जे दोष आहेत ना, ते दोष गळून पडत असतात. तुम्ही त्या संतांजवळ गेलं पाहिजे. मग म्हटलं हा जो न्याय दिला हा पटला आम्हाला, अगदी बरोबर आहे. मग संतांनी नेमकं काय केलं? चंदन से मैं दुबला भला, पत्थर से मेरी प्रीत, मैं घसा पर वो न घसा, ये थी प्रीत केली. चंदन म्हणतो की मी दगडासोबत मैत्री केली. आमचे श्री गुरुजी नेहमी सांगत असतात, चंदन म्हणतो की मी दगडासोबत मैत्री केली आणि ती मैत्री केल्यानंतर मै घसा, मी घासलो त्याच्यासाठी, इतका घासलो तर घासून घासून संपून गेलेलो आहे. मै घसा पर वो न घसा, तो घासला नाही माझ्यासाठी, ये थी प्रीत केली. चंदनाने बोरी व्यापियेल्या,
चंदनाने बोरी व्यापिल्या,
चंदनाने बोरी व्यापियेल्या,
चंदनाने बोरी व्यापिलेल्या.
चंदनाने बोरी व्यापियेल्या.